Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी एकदम मस्त थंडगार रेसिपी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यात शहाळ्यापासून नैसर्गिक चवीचे मस्त आईस्क्रीम आज आपल्याला करायचं आहे. याला टेंडर कोकोनट आईस्क्रीम असंही म्हणतात. उन्हाळ्यासाठी हे एकदम मस्त आईस्क्रीम आहे. त्याशिवाय हे आईस्क्रीम आपण उपासाला सुद्धा खाऊ शकतो. चला तर मग शहाळ्यापासून नैसर्गिक चवीचं मस्त आईस्क्रीम कसं करायचं ते आपण पाहूया. आपल्या या नैसर्गिक आईस्क्रीमसाठी आपण साहित्य घेतलेले, आपल्याला यातलं महत्त्वाचं साहित्य आहे शहाळं घेतलं, एक मोठं शहाळ आहे, त्यातलं हे पाणी निघालेले आणि ही मलाई निघालेली बघा, अशा पद्धतीची मलाई आहे. कोवळं नारळ असते, साल काढून घेतलेले आणि हे ओलं नारळ आहे, त्याचं साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेले आहे आपण. या नारळाचं आपल्याला दूध काढायचं आहे. अर्धा लिटर आपण हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे आईस्क्रीम उपवासाला चालावं म्हणून माझ्याकडे आरारोट पावडर आहे. एक टेबलस्पून आरारोट पावडर आपल्याला वापरायची. समजा तुमच्याकडे आरारोट पावडर नसेल तर तुम्ही दोन टेबलस्पून दूध पावडरही वापरू शकता, किंवा उपवासाला करायचं नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर नसलं तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, तरी आपलं आईस्क्रीम छान होतं. अमूल फ्रेश क्रीम अडीचशे एम एल घेणार आहे. समजा तुमच्याकडे हे अमूल फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची एक कप साय घेऊ शकता. साखर घेतलेली आहे अर्धा कप, आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. टू थर्ड कप एकशे साठ एम एलचा हा कप आहे, तो भरून कंडेन्स मिल्क घेतलेले आहे. कंडेन्स मिल्क मी घरीच केलेलं आहे. कंडेन्स मिल्क कसं करायचं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते पाहून तुम्ही करू शकता. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. गॅस चालू केलेला आहे, जाडबुडाचं भांडं घेतले, त्यामध्ये तळाला थोडं पाणी टाकूया. तळाला पाणी टाकल्यानंतर दूध टाकूया. दूध आपल्याला थोडं आटवायचं आहे पण हलवत राहायचं आहे सारखं. आरारोट पावडर कालवण्यासाठी आपल्याला थोडं दूध बाउलमध्ये काढून घेते मी. दुधाला उकळी आली, हलवत राहायचे. आता गॅस कमी केलेला आहे मी. आपण दूध काढून ठेवलं दोन मोठे चमचे, त्यामध्ये एक टेबलस्पून आरारोट पावडर गच्च भरून घेतली बघा. याच्यातल्या सर्व गाठी मोडून घ्यायचे आपल्याला, छान मिश्रण करून घ्यायचे. दूध उकळते सात मिनिटांपासून आपण दूध उकळून घेतलेले. आता अर्धा कप आपण त्यामध्ये साखर टाकणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. साखर टाकल्यानंतर आपण दोन तीन मिनिट हे दूध उकळून घेतलेले. आपण आरारोटचं मिश्रण आता टाकूया. हलवत राहू, गॅस कमी केलेला आहे. सारखं हलवत राहायचे आरारोट टाकल्यानंतर. बघा आरारोट टाकल्यानंतर आपलं मिश्रण लवकर घट्ट व्हायला लागतं. दोन मिनिट याला आपण शिजवून घेऊ. दोन मिनिट झाले बघा, एकदम घट्ट झालं आपलं मिश्रण अशा पद्धतीनं. हे मिश्रण आपण बाउलमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून देऊ थंड व्हायला. आधी रूम टेम्परेचरला ठेवू पाच मिनटं, नंतर फ्रीजमध्ये ठेवू.
मलाई आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची, कापून घेऊ त्यासाठी आपण. बघा एकदम स्मूथ आहे, छान आहे. मलाई आपण बारीक कापून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यात ती बारीक करून घेऊ. हे शहाळ्याचं पाणी आहे, दोन टेबलस्पून पाणी टाकू फक्त, बारीक करू. गरजेनुसार टाकू. मग आपली शहाळ्याची मलाई वाटून झाली, एकदम स्मूथ लोण्यासारखी अशी मऊ वाटून घेतली. आता बाउलमध्ये काढून घेऊ आपण. शहाळ्याची मलाई आपली एकदम लोण्यासारखी मऊ बारीक करून घेतली. शहाळ्याची मलाई वाटण्यासाठी आपल्याला सात टेबलस्पून शहाळ्याचं पाणी लागलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण नारळाचं दूध तयार करू. हे नारळाच्या फोडी टाकले आपण, साल काढून घेतलं म्हणजे रंग छान येतो. एक कप हे शहाळ्याचं पाणी घेतलं आहे आपण, आवश्यकतेनुसार टाकू, थोडं टाकते मी आणि बारीक करू मिक्सरला. ओलं नारळ शहाळ्याच्या पाण्याबरोबर आपण एकदम बारीक करून घेतलं मिक्सरला. आता ते गाळून घेऊ. बाऊल घेतलं आहे मी काचेचं आणि सुती कापड घेतलं आहे पातळ असं, त्याच्यात टाकू आणि गाळून घेऊ. नारळाचं दूध काढू. बघा एकदम मस्त होतं आहे, किती घट्ट दूध निघालं बघा एकदम छान. आपलं शहाळ्याचं पाणी एक कप घेतलं होतं आपण नारळाचं दूध काढण्यासाठी, तीन टेबलस्पून उरलेलं आहे. नारळाचं दूध हे किती निघालं ते बघू आपण, कपाने मोजून पाहू. एक कप झाला आणि हे दोन टेबलस्पून वरती असेल. आईस्क्रीमची आपली तयारी होते तोपर्यंत आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ नारळाचं दूध. एक बाऊल घेतलं आहे आणि ही क्रीम आपल्याला बीट करून घ्यायची आहे. ही क्रीम आपण दहा मिनिट फ्रीझरमध्ये ठेवू. हे फ्रेश क्रीम आपण फ्रीझरमध्ये दहा मिनिट ठेवलं होतं, आता बाहेर काढलं, आता ते बीट करूया. पाच मिनिट आपण हे फ्रेश क्रीम बीट करून घेतलं. बघा अशा पद्धतीचं झालं. दूध आणि अरारोटचं हे मिश्रण आपण जे तयार केलं होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते टाकूया यामध्ये. आता हे आपण मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलं आपण स्पॅटुल्याने. आता थोडंसं ब्लेंड करू. हे आपण दोन मिनिट स्मूथ करून घेतलं छान. आता नारळाचं दूध टाकूया आपण. हे पण थंड करून घेतलं फ्रीजमध्ये मी. नारळाचं दूध छान मिक्स करून घेऊ आपण. हे मिश्रण आपण बीट करू थोडं. कंडेन्स मिल्क टाकू आता आपण. आपलं या आईस्क्रीममधलं मेन इन्ग्रेडियंट आपण टाकूया शहाळ्याची मलाई.
आपलं सर्व साहित्य आपण यामध्ये मिक्स केलेले. आता दोन मिनिट बीट करूया छान. आपलं एकदम मस्त चवीचे आईस्क्रीम तयार झालं. या आईस्क्रीमला एकदम नैसर्गिक चव येते. काचेचा डबा घेतलेला आहे आपण असा घट्ट झाकणाचा, कोणताही डबा तुम्ही घेऊ शकता, फक्त झाकण त्याचं घट्ट पाहिजे. आता या डब्यामध्ये ओतू आपण हे आईस्क्रीमचं मिश्रण. एकदम स्मूथ किती छान झालं आहे बघा. उरलेलं मिश्रण या बाउलमध्ये ओतते मी. वरती आईस क्रिस्टल तयार होऊ नये म्हणून आपण याला क्लीन रॅप लावणार आहे. झाकण लावून आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास फ्रीजरमध्ये ठेवावं लागतं, मग आपलं आईस्क्रीम तयार होतं. मी रात्रभर ठेवणार आहे. बाउलला आपण क्लिंग रॅप लावलेला आहे, वरती सिल्वर फॉईल लावू आणि त्याच्यावर एखादी डिश ठेवून द्यायची, तरी आपलं आईस्क्रीम छान सेट होतं. हे दोन्ही आईस्क्रीम फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवूया. आपलं एकदम कमी साहित्यात शहाळ्यापासून नैसर्गिक चवीचं आईस्क्रीम तयार झालं. बारा तास झालेले आहे त्याला, रात्रभर मी ठेवलं होतं फ्रीजरमध्ये, छान सेट झालं बघा. दाखवते मी तुम्हाला. आपलं आईस्क्रीम एकदम मस्त सेट झालं, छान सेट झालं बघा. रंगही छान आला, कुठलाही इसेन्स वापरलं नाही, शहाळं आणि ओलं नारळ वापरलं फक्त. आपण आता आईस्क्रीम स्कूपने आईस्क्रीम सर्व करू. बघा एकदम छान झालं, एकदम छान झालं आहे बघा, मस्त झालं एकदम छान झालं आहे बघा एकदम. बघा आपलं आईस्क्रीम एकदम घरच्या साहित्यामध्ये मस्त झालेले, रंगही छान आला, चव तर एकदम अफलातून लागते. हे आईस्क्रीम तुम्ही नक्की करून पहा. कसं झालं ते मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त आईस्क्रीमच्या थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.